तुमचा मोर्चा आहे तर नेमकं कसं काय वातावरण आहे, काय काय वाटतं तुम्हाला आता?
प्रचंड उत्साह आहे, प्रचंड संख्येनं, लाखोच्या संख्येनं लोक या मोर्चात सहभागी झाले. दहा अकरा लाख लोक आज या मोर्चा नाही, या आम्ही मुंबईला चाललोय आरक्षणासाठी.
बरं, तुम्ही अनेक वेळा पुण्यात ह्यापूर्वी आला असताल, कधी असं वाटलं होतं की तुमचा एवढा मोठा मोर्चा निघेल, एवढे लाखोच्या संख्येने लोक तुमच्यामध्ये सहभागी होतील? काय वाटतं आजच्या दिवशी तुम्ही कसं?
मर मराठा काय आहे हे मराठ्यांनी चौदा तारखेलाच आंतरवाली दाखवलेलं आहे. त्यामुळे आता तर मराठा पूर्ण ताकदीने एकवटलेला आहे. आता करो-, करोडो मराठा मुंबईकडे येणार आहे.
तुम्ही सर्वसामान्य कुटुंबातील आहात, सर्व कुटुंबीय सोडून तुम्ही इकडे आहात, काय सांगताल का कुटुंबियांना? आज तुम्ही पुण्यात पोहोचलेला आहात, निम्म तुम्ही युद्ध पार केलेलं आहे, घरच्यांना काय सांगताल? म्हणजे कुटुंबियांना
सगळा परिवार, सगळा समाजच माझं कुटुंब आहे, परिवार आहे. त्यामुळे एक परिवार किंवा एक कुटुंब असं काय नाही. त्यामुळं कार्यक्रम यशस्वी करून वापस येऊ.
आपली कन्या, आपली ताई सारखं तुमच्याबद्दल आठवण काढत असते, माझे बाबा जिंकून येतील. ताईला काय सांगता तुम्ही? खूप काळजी करते ताई.
सध्या समाज आणि समाज एवढाच विषय डोळ्यासमोर. चल, धन्यवाद.
ओके, तर एक शेवटचा प्रश्न, तुम्ही एवढं सर्वसामान्य कुटुंबातील एक व्यक्तिमत्व आज देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेला आहात ह्या आंदोलनाच्या माध्यमातून, तर ज्या प्रकारे तुमच्या विरोधात टीका टिप्पणी होते, भुजबळ बोलतात, वेगवेगळे मंत्री बोलतात, आज तुमच्या मोर्चाला एवढा प्रतिसाद मिळालेला आहे, तर ओबीसी समाज मोर्चाला उत्तर मोर्चाने देणार आहे, तर त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
मग द्याव द्या ना, आम्हाला काय, आमचं काही दुखत नाही त्यांच्यासारखं.
एक
प्रत्येकाला लोकशाहीत अधिकार आहे, ज्याने त्याने काढला पाहिजे. फक्त वैचारिक मतभेद असावेत पण खुशीपणा नसावा. त्याने केलं म्हणून आम्ही करायचं. आमचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागल्याच्या नंतर तुमच्यावर एका दिवस अशी वेळ आली, आम्ही असं केल्यावर जमन का? मग आडवं पडलं तर तुम्ही केलं काय मुद्दाम करणार, असं नसतं. पण जाऊ दे, आता वेळ आहे, करू दे त्यांना काय करायचं नंतर बघू.
शेवटचा प्रश्न, तुम्हाला वाढता प्रतिसाद लक्षात घेता तुम्ही आगामी लोकसभा निवडणूक लढणार आहात का किंवा काय?
राजकीय मार्ग आपला नाही, आपण सामाजिक आरक्षण आणि आरक्षण बस एवढंच.
सॉरी, अजून एक प्रश्न आहे शेवटचा सर. तुमचा मोर्चा निघालेला आहे, तुमच्या मोर्चाच्या विरोधात याचिका दाखल केली आहे सदावर्तेंनी, गुन्हा दाखल केला जावा अशी न्यायालयाकडे मागणी केली, तर तुम्ही सदावर्तेंना काय सांगताल या माध्यमातून?
त्याला काय करायचं तर करू द्या, बघू काय वेळेवर बघू.
तर आज लोणावळ्यात जाताय, पुढे कसा असणार प्रवास?
दर दिवस दिनक्रमाप्रमाणेच गावांना मराठा समाजाला भेटत भेटत त्यांचा आशीर्वाद घेत घेत मुंबई.
धन्यवाद सर.